श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali new shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. या महिन्यामध्ये महादेवाची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. दोन श्रावणी सोमवार देखील झालेले आहे. या श्रावणी सोमवारची आपण सर्वांनी खूप मनोभावे पूजा केलेली आहे. मंदिरात जाऊन सगळ्यांनी महादेवाचं दर्शन आणि पूजासुद्धा केली असेल. काहींनी यथाशक्ती यथाभक्ती घरातसुद्धा महादेवाची पूजा केली असेल. तर या महिन्यामध्ये महादेवाचं शिवलीलामृत वाचण्याला, सोमवारी अकरावा अध्याय वाचण्याला खूप असे महत्त्व आहे. काही जण नित्यसेवेमध्ये सुद्धा महादेवाची सेवा करतात. याच अनुषंगाने श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वांनी आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक करणं खूप गरजेचं आहे. रुद्राभिषेक का करावा, त्याचे कोणकोणते फायदे आपल्याला होतात, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भगवान शंकर हे कुबेराचे स्वामी तथा मालक आहेत. ज्या घरात नित्य भगवान शंकराची आराधना होते, सेवा होते, त्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य लाभते, कर्जबाजारीपणा कमी होतो. म्हणजे ज्या घरामध्ये भगवा भगवान शंकरांची आराधना, पूजा अर्चना केली जाते त्या घरावरती त्यांची कृपा होते. तिथे कसलाही कर्जबाजारीपणा राहत नाही किंवा आर्थिक संकटसुद्धा येत नाही. रुद्राभिषेक ही महादेवांची सर्वात आवडती सेवा आहे. रुद्राभिषेक करताना जेव्हा आपण रुद्राभिषेक करत असतो तेव्हा सतत आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती पाण्याने अभिषेक करायचा असतो. जेव्हा रुद्राभिषेक पूर्ण होतो तेव्हा हे पाणी आपल्या सर्वांना प्रसाद म्हणून ग्रहण करायचं असतं. हे पाणी अतिशय प्रभावशाली आणि चमत्कारिकरित्या काम करत असतं. रुद्रवाचन करत असताना भगवान शंकरावरती केला गेलेला अभिषेक याचे तीर्थ हे अमृतासमान असते. प्रत्येक प्रकारच्या आधी व्याधी रोग दोष दूर करण्याचं सामर्थ्य या तीर्थामध्ये असते. बहुतेक प्रकारचे असाध्य आजार या रोगाने बरे होतात. म्हणून प्रत्येकाने हे तीर्थ अवश्य प्राशन करावे. ज्या कुटुंबामध्ये व्यसनाधीन व्यक्ती आहेत, तापट, रागीट, हट्टी, चिडखोर मुले आहेत, अशा व्यक्तींनी आपल्या मुलांना व व्यसन करणाऱ्या व्यक्तीला हे तीर्थ जर रोज पिण्यास दिलं तर त्यांच्या स्वभावामध्ये नक्कीच बदल झालेला दिसून येईल आणि व्यसनाधीनता कमी होण्यासाठी सुद्धा हे तीर्थ खूप लाभदायक आहे. ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामधलं कुठलंही काम हे व्यवस्थित होत नाही. प्रत्येक कामामध्ये अडथळे येतात. ज्याप्रमाणे आपल्याला कुलदेवीची, कुलदेवाची, त्याचबरोबर आपल्या इष्टदेवतेची साथ आवश्यक असते, त्याचबरोबर आपल्या पितृदेवतांची साथसुद्धा आवश्यक असते. भगवान शंकर हे आपल्या सृष्टीची पितृदेवता आहे. दररोज नित्य रुद्रपठन, रुद्राभिषेक केला तर पितृदोषाची समस्यासुद्धा दूर होते. भगवान शंकराच्या नित्यसेवेने आपल्याला आर्थिक स्थैर्य, सुख, समृद्धी आणि भरभराट प्राप्त होते. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये नित्य रुद्र अभिषेक करावा आणि त्याचे तीर्थ प्राशन करावं असंच मी सांगन. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.